मेडिकलवाल्यांना विनंती आहे, रात्रभर कृपा करून आपले जी काय आस्थापना आहे, जी काय दुकान आहेत, आपण कृपा करून ती चालू ठेवा. आणि या समाज बांधवांना हा सगळा लोंढा दिंडीप्रमाणे आपण ज्या वेळेला आळंदी पंढरपूरच्या दिंड्या जातात त्या रात्री मुक्कामी राहतात, परंतु ही दिंडी आहे, ही आरक्षणाची दिंडी आहे, मुंबईला चालली, मराठा बांधवांच्या पुढच्या पिढींच्या कल्याणासाठी चालली. म्हणून कृपा करून आपण रात्रभर आपल्याला पहारा करायचा आहे. सप्त्याच्या वेळेला आपण ज्या पद्धतीनं रात्री विना प्रहार करतो तसा अखंड रात्रभर आपल्याला ते करावं लागेल. पेट्रोल पंप असतील, दुकानं असतील, हॉटेल असतील, हे सगळ्यांना माझी विनंती की रात्रभर ती चालू राहू द्या. पोलीस देखील आपल्याला या कामी सहकार्य करणार आहेत. तशा पद्धतीचे आदेश पोलीस प्रशासनाने सगळीकडे दिलेले आहेत. हे सगळ्या समाज बांधवांची सुविधा ते पाण्याची टँकरची व्यवस्था आपण करणार आहोत. तिसरी गोष्ट माझी विनंती ही आहे, आमचे सगळे जे हॉल मालक आहे, लग्न कार्याचे जे हॉल आहेत, अगदी पेमदऱ्यापासून ते इकडं पेमदरा, आळेफाटा, ओतूर, बनकर फाटा, त्या मार्गे पलीकडं लेण्याद्री मार्गे जुन्नर, जुन्नरवरून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील ज्या वेळेला पोहोचतील तास दोन तास तिथे आराम करतील. 28 तारखेला पहाटे आई शिवाई देवीचा अभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन मनोजदादा पुन्हा जुन्नरवरून नारायणगावकडे प्रयाण करणार आहेत. त्यामुळे येताना खोरे वस्ती असेल, सावरगाव फाटा असेल, कुरणचं जैन कॉलेज असेल, आरवी गुंजाळवाडी, पिंपळगाव ही सगळी मंडळी असतील, नारायणगावमध्ये त्यांचं भव्य स्वागत, तिथून पुढे वारुळवाडी असेल, मग ह्या सगळ्या परिसरातल्या गावांनी तिथे यायचंय, जिथं आपल्याला सोयीचं आहे, कन्व्हिनियंट आहे त्या ठिकाणी यायचंय. आणि जी जी व्यवस्था जे जे शक्य होईल, एक शीत दिदले अन्न कोटी कुळाचे होय उद्धरण, असं आपल्याला आपल्या धर्माने सांगितलंय, वारकरी संप्रदायाने सांगितलंय. माझी सगळ्यांना विनंती आहे, ज्यांना जे शक्य आहे, चपाती असेल, त्याच्यावरती ठेचा असेल, शेंगदाण्याची मिरची असेल, 10-10 चपात्यांचं पॅकेट करून त्या गाड्यांमध्ये, ट्रॅक्टरमध्ये, टेम्पोमध्ये, ट्रेकमध्ये आपला समाज बांधव येणार आहे, ते खाली उतरून तुमच्याकडून घेतील असं मला वाटत नाही. आपण 10-10, 20-20 चपात्यांचे पॅकेट करून बेळीचे पुडे असतील, फरसांचे पुडे असतील, चिक्कीचे पुडे असतील, राजगिऱ्याचे लाडू असतील, अजून तुम्हाला जे काय वाटेल, जे टिकेल, पाण्याचे बॉक्स असतील, पाण्याच्या बाटल्याचे, अशा प्रकारे त्यांना ते सुपूर्द करण्याची जबाबदारी आपली आहे. हा आपला मराठा समाज बांधव आपल्याला पाहुणा येतोय, छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये येतोय, शिवजन्मभूमीमध्ये येतोय, त्यांचा पाहुणचार करून त्यांना पुढे मार्गस्थ करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. म्हणून मी मगाशी सांगितल्याप्रमाणे वडगाव आनंद ते पेमदरा हे सगळं त्या परिसरातल्या गावातल्या कार्यकर्त्यांची डॉक्टर साहेब आपली ती जबाबदारी आहे. पुढे पिंपरी पेंढरापासून बनकर फाट्यापर्यंत म्हणजे अगदी मढपर्यंतचा आमचा जो सकल मराठा समाज बांधव आहे त्या सगळ्यांची जबाबदारी राहणार आहे की या पट्ट्यामध्ये त्यांचं स्वागत, त्यांची व्यवस्था, अगदी त्यांचं म्हणजे त्यांना शौचालयाची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची असेल, चहा पाण्याची असेल, आंघोळीची असेल, जेवणाची असेल, जसं शक्य होईल रस्त्याच्या कडेला मंडप लावून, आणि माझी विनंती आहे, खूप गर्दी करण्यापेक्षा अर्धा अर्धा किलोमीटरवरती जर आपण टेंट लावले, स्टॉल लावले, मग त्यांना रात्रीच्या प्रहरी समजा कदाचित पाऊस असण्याची शक्यता आहे, त्यांची चहाची व्यवस्था केली तर त्यांना जरा बरं वाटेल. लाईटची व्यवस्था ठिकठिकाणी बोर्ड लावून तिथं जर व्यवस्था केली की आपलं स्वागत आहे, आपण या सकल मराठा बांधवांचं स्वागत आहे, अशा प्रकारे गावोगाव आपल्या अर्धा अर्धा किलोमीटरवरती आपले म्हणजे पेमदऱ्यापासून बनकर फाट्यापर्यंत, बनकर फाट्यापासून जुन्नरपर्यंत आणि जुन्नरपासून नारायणगाव मार्गे कळंबच्या खिंडीपर्यंतची आपल्या तालुक्यातल्या समाज बांधवांची जबाबदारी. मी पुन्हा एकदा जबाबदारीने सांगतोय, आम्हाला जाणीव आहे सकल मराठा बांधवांच्या आरक्षणामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी या पूर्व काळामध्ये ओबीसी असतील, इतर असतील, सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केले. आजही आम्हाला अनेक फोन आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही व्यवस्थेमध्ये देखील आमच्या ओबीसी बांधवांची नावं घेतली आहेत, कारण त्यांनी स्वतःहून पुढे सांगितले आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचंय. तर पुन्हा नारायणगाव ते जुन्नरपर्यंतच्या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला सगळी व्यवस्था, आमचा सावरगाव फाटा असेल, आर्वी गुंजाळवाडी असेल, कुरंची मंडळी, सगळ्या आजूबाजूच्या गावांना माझी विनंती, आपण तिथे या. समाज बांधव खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हे सगळं शिस्तीनं आपल्याला पार पाडायचे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्या समाजासाठी खस्ता खाऊन अर्धे राहिलेले नाहीत. त्यांच्या तब्येतीची, प्रकृतीची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, काहीही घडू शकतं. त्याच्यामुळे आपली जबाबदारी आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या समाज बांधवांना खूप चांगल्या पद्धतीने मदत करायची आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, 27ला गणपती बाप्पा येत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील त्यांच्या सोबतीनं गणपती बाप्पा गाड्यांमध्ये घेऊन येणार आहेत, त्यांची ते प्राणप्रतिष्ठा करणार आहेत आणि जाताना प्रत्येक वेळेला त्याची आरती होणार आहे. त्याच्यामुळं गणपती बाप्पाला आपण प्रार्थना करूया, गणपती बाप्पाला साक्षीला ठेवून आपल्याला ही सेवा करायची आहे. माझी विनंती आहे, सगळा जो गणपती मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, कदाचित बाबांनो तुमच्या गणपती मंडळाचं एखादं जेवण कमी करा, पण आपला हा सकल मराठा समाजाचा बांधव विदर्भ मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात इथे येणार आहे, तर त्यांच्या व्यवस्थेची सेवा करा, त्यांची सेवा करा, त्यांना लागेल ते पुरवा. एखादं जेवण आपल्या मंडळाचं कमी करा पण त्यांना पुरवा. आणि दुसरी एक जबाबदारी आहे की दादांबरोबर आपल्या तालुक्यातले देखील सकल मराठा समाज बांधवांची आपली जबाबदारी आहे, जितकं शक्य होईल अधिकचं आपण पुढे त्यांच्या बरोबरीने जाऊन आझाद मैदानाला दादा 29 तारखेला सकाळी पोहोचणार आहेत. 28ला ते.